नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या एका नव्या व्हिडिओमध्ये. मित्रांनो आज बघा, आज आपण एक छोटासा ब्लॉग करणार आहे आणि या ब्लॉगमध्ये तो जबरदस्त तुम्हाला अशी माहिती देणार आहे. माहिती कशाबद्दल तर मित्रांनो, बरेचसे शेतकरी मित्रांनो या मागच्या दोन वर्षात किंवा भविष्यातही जे आहे स्वतःचं शेत जे आहे आता ओलीत करण्याकडे जास्त ध्यान देत आहे. ठीक आहे शेतकरी. तर मित्रांनो ओलीत करताना आपल्याला जे आहे कोणी शेतामध्ये बोर मारते, ठीक आहे, कोणी विहीर खांदते किंवा वेगवेगळे जे आहे ते प्रयत्न करतात जेणेकरून आपलं शेत जे आहे ओलीत झालं पाहिजे. तर मित्रांनो इथे बघा आपल्या शेतात सध्या काय चालू आहे बघा, इथं चालू आहे पोकलँड, तुम्ही बघू शकता आपल्या व्हिडिओमध्ये किती मित्रांनो किती तकलीफ आहे. ठीक आहे, आणि ही विहीर कशातर्फे आहे हे तुम्हाला मी दुसऱ्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे विहीर कंप्लीट झाल्यानंतर. पण मित्रांनो सध्या काय त्रास येत आहे, जर तुम्ही विहीर खांदत असणार काळ्या जमिनीमध्ये, ठीक आहे, स्पेशली हा व्हिडिओ राहणार आहे की काळ्या जमिनीमध्ये जर विहीर तुम्ही खांदत असणार तर तुम्ही तिथे कोणती काळजी घ्यायला पाहिजे जेणेकरून तुम आणि इथे जे आपण एक ट्रॅक्टर बोलवला आहे, ट्रॅक्टरच्या मागे जे यंत्र आहे ते आहे मित्रांनो, इथे बघा डायनामा याला म्हणतात, डी वाय आठ एच पी याच्यावर मोटर चालणार तुमच्या पंपची. ठीक आहे, जर लाईन नसेल तुमच्याकडे, इलेक्ट्रिसिटीची पंपाची लाईन अवेलेबल नसेल तर तुम्ही जे आहे हा उपाय करू शकता डायनामा. याचं मित्रांनो भाडं राहणार आहे तुम्हाला जवळपास पस्तीसशे रुपये दिवस ते सहा हजार रुपये दिवस. ठीक आहे, सध्या सीझन जे आहे खूप व्यस्त सीझन चालू आहे विहीर बांधण्याचं, मे महिना चालू आहे, मे महिना एंडिंगला येत आहे. आणि तर मित्रांनो तुम्ही इथे बघू शकता, हे बघा मित्रांनो ही आहे आपली विहीर. विहीर जी आहे मित्रांनो, आपण जे मागचा व्हिडिओ आपण जो पोस्ट केला आहे तो जर तुम्ही बघितला नसेल तर नक्की बघून घ्या. आपण मा लास्टचा व्हिडिओ तोच विहिरीबद्दलच जे आपण पोस्ट केलेला आहे. तर मित्रांनो ही विहीर जी आपण अठ्ठावीसच्या डायमीटर आपण केलं होतं, पण मित्रांनो तुम्हाला आता बघा ही तुम्हाला जास्त वाटणार. ठीक आहे, पस्तीसच्या जवळपास जे डायमीटर गेलेलं आहे, कारण आपली विहीर जी आहे मित्रांनो ही खसली. तर खसली का मित्रांनो तुम्हाला लक्ष द्यायचा, जर तुमचं शेत बघा आता बाजूनच जी आपली नदी लागून आहे आणि हे जमीन जे मित्रांनो एकदम काळी जमीन आहे. इथे बघू शकता तुम्ही, तुम्हाला लेअर समजणार. हे बघा जमिनीची लेअर बघा मित्रांनो, सात ते आठ फूट जे आहे हे काळी जमीन आहे. आणि त्यानंतर बघा जी पांढरी दिसत आहे बघा इथून, हे जे माझं बोट दिसत आहे वीस फुटाच्या खाली, ठीक आहे, बघू शकता नॉर्मल पत्थर आहे, जास्त जास्त हार्ड जो आहे पत्थर आहे नाही. म्हणजे हा मलमा जे आपण घरीसुद्धा नेऊ शकतो, कोणाच्या पिनमध्ये जर कोणी घर बांधत असेल तर आपण तिथेसुद्धा त्यांना देऊ शकतो. जबरदस्त हा मलमा आहे. किंवा तुम्ही विहिरीच्या बाजून तुम्ही सुद्धा हे ठेवू शकता, जेणेकरून नंतर तुमची विहीर बनल्यानंतर तुम्ही साईडने जे आहे हे मलमा भरून तुमची विहीर मस्त तुम्ही पूर्ण अशी या मलमाने कवर करू शकता. ठीक आहे, ते सेफ्टीसाठी राहील तुमच्या विहिरीसाठी.
तर मित्रांनो बघा सात फूट जे आहे काळी माती आणि पूर्ण त्याच्यानंतर खाली जे आहे तुम्हाला रेताळ अशी जागा मिळणार, रेताळ अशी माती मिळणार. रेताळ म्हणजे कशी तुम्हाला दाखवतो मी इथे, अशी पांढुरकी ज्यामध्ये थोड्या प्रमाणात जे रेती राहणार बघा, हे रेतीच दाणे आहे बघा, ठीक आहे. जर कॅमेऱ्यामध्ये दिसत असेल तर हे बघा काही रेतीत दाणे आणि काही माती जी अशी पांढुरकी माती आहे. तर मित्रांनो या प्रकारची जी आहे आपल्या सध्या या जमिनीची रचना आहे आणि आपण या विहिरीमध्ये अशा जागी आपण जे अशी विहीर बांधत आहे, ठीक आहे. बघा दिसत आहे तुम्हाला पहिले सात फूट काळी माती, त्यानंतर पा पांढरी माती, त्यानंतर जो आहे जिथे आपण जी मांडण टाकली आहे, मांडण म्हणजे मित्रांनो जिथे आपल्याला जिथून आपल्याला ज्या वरती विहीर बांधायची असते त्याला म्हणतात मित्रांनो मांडण. तुमच्या भाषेत काय म्हणते आपल्याला माहिती नाही, पण मित्रांनो बघा मांडणच्या खाली जे आहे तो असा जाळा पत्थर म्हणजे बघा असा दगड लागलेला आहे. बघा पुन्हा सांगतो की हा हार्ड असा नाही आहे, बघा मुरमाटी आहे. बघा मुरमाटी म्हणजे थोडा मजबूत येणार मुरुमपेक्षा, बरोबर आहे. आणि म्हणजे थोडा रुंदसुद्धा आहे आणि जाळासुद्धा आहे. पण हा जो आहे मित्रांनो हा मशीनच्या ब्रेकरनी नक्कीच फुटणार, ठीक आहे. जर तुम्हाला मशीनवाला म्हणत असेल की ही गोष्ट खूप इम्पॉर्टंट आहे, बघा हे कोणाला समजत नाही, पण आम्हाला मी तुम्हाला सांगत आहे माझ्या अनुभवानुसार, कारण मित्रांनो या विहिरीवर याच पॉईंटवर आपण ही क्रेन दोन वेळा आणली आहे, ठीक आहे. दोन वेळा आणली आहे तर नक्कीच आपल्याला तितकं समजलेलं आहे. आणि आपण आधीसुद्धा जे आहे एक वेळा विहीर खाणलेली आहे, तिथेसुद्धा आपण दोन वेळा अशी क्रेन आणलेली आहे, ठीक आहे. तर दोन विहिरीवर आपण चार वेळा जे आपण अशी क्रेन आणलेली आहे, त्या अनुभवानुसार तुम्हाला सांगतो की मित्रांनो मशीनवाल्यांना जेव्हा बाकीचे बाकीच्या विहिरी असतात, ठीक आहे, नवीन विहिरी असतात, नवीन पॉईंट असतात, तर मित्रांनो त्यांना ड्रायव्हरला असो किंवा ज्या मशीनच्या मालकाला असो त्यांना जास्त प्रॉफिट मिळते ते म्हणजे नवीन विहिरीमध्ये. तर नवीन विहिरीमध्ये प्रॉफिट का मिळते, कारण मित्रांनो जी वरची मलाई असते बघा इथून बघा आता जी पंधरा वीस वीस फूट जी आहे, वीस फूटावर आपली मांडण पडली आहे. सध्या सीझन असल्यामुळे ते तुम्हाला इतकंच म्हणणार की भाऊ हे दगड जो हा फुटणार नाही, ठीक आहे, तर आम्हाला जे आहे पैसे देऊन द्या आणि आम्ही चाललो जातो, असं त्या या भाषेत तुम्हाला म्हणणार आहे. पण तुम्हाला म्हणायचं आहे की हा दगड फुटणार आणि आम्हाला फोडून पाहिजे, कारण त्यांना नवीन पॉईंट असल्यामुळे ते काय करतात, त्यांना वरची वरची जी आहे वीस फुटाची मलाई काढायला खूप आवडते मित्रांनो. त्यांना हार्डसुद्धा जात जात नाही, डिझेलसुद्धा जास्त लागत नाही आणि ड्रायव्हरला तकलीफसुद्धा जास्त जात नाही. त्यानंतर त्यांना प्रॉफिटसुद्धा जास्त जे आहे ते मातीमध्ये होते, ना की त्या, ठीक आहे, ब्रेकरमध्ये जास्त त्यांना डिझेलसुद्धा लागते आणि प्रॉफिटसुद्धा कमी होते, कारण ते निव्वळ गिअर शिफ्टिंग जे अशी निव्वळ हलवत राहावं लागते, बरोबर आहे. तर तिथे कुठे त्यांना तो तो त्रास होत असणार, म्हणून जे आहे ते तुम्हाला नाही म्हणणार, ठीक आहे. ही सगळ्यात मेन गोष्ट होती, कारण ही शिकवतात आपल्याला, बरोबर, आणि शेतकऱ्यांना हे समजत नाही. मलाही समजलं नाही पहिल्यांदा, पण दुसऱ्यांदा आपल्याला हे समजलेलं आहे. ही बघा, ही आहे चाळीस फूट, बघा चाळीस फुटी आहे.
पोकलँड म्हणतात त्याला, मोठी पोकलँड चाळीस फुटी. आणि हिचा तास दिला मित्रांनो, आपण तासाने दिली आहे बघा, उदडी दिली नाही आहे बघा. एका दमानं आपण तीस फूट अशी करायला दिली नाही, कारण उष्टी होती पहिलेच. तर उष्टी असल्यावर ते ते सुद्धा जे आहे तुमच्याकडून पर तास प्रमाणे जे आहे पैसे घेतात. तर जी आपण पहिल्यांदा लावली तर आपण तासाने तोच भाव आपण पुन्हा देत आहे तेहतीसशे रुपये घंट्यानी. ठीक आहे. तर भाव जे आहे हे कुठे कमी जास्त होऊ शकतो, कारण जिथे जास्त एजंट आले तर भावसुद्धा जो आहे तो वाढतो. पण आपल्याला गरज असल्यामुळे आम्हाला आपल्याला जे आहे जास्त आपल्याला भाव गी भाव वगैरे करता येत नाही. तर आपल्याला जे आहे जे भाव आहेत त्याच भाव आपल्याला त्याच भावात आपल्याला जे आहे ही विहीर करावी लागेल बघा. त्यानंतर मित्रांनो काळा भागीचा असल्यामुळे काळ्या भाग त्यानंतर मित्रांनो ही जी विहीर आहे ही काळ्या मातीमध्ये असल्यामुळे तुम्हाला लवकरात लवकर बांधण्याचा प्रयत्न करायचा आहे. एक लक्षात ठेवा, जेव्हा तुम्ही विचार करणार की बा मला विहीर खोदायची आहे तर लगेच मित्रांनो आपल्याला माहीत राहते की मित्रांनो विहीर जी आहे ही कमीत कमी वीस चोवीस तास तीस तासाच्या आतमध्ये जी आहे आपली ही विहीर बनून रेडी राहणार, बरोबर आहे. तर लगेच तुमचं तिथे दुसरं मटेरियलसुद्धा रेडी असलं पाहिजे. जसं इथे बघा आपण रेती आणि गिट्टी जी आहे ही रेडी ठेवलेलं आहे. तसंच क्रश वगैरे असो किंवा सिमेंट आणि लोहा जे आहे मित्रांनो आपण भलाई लवकरात लवकर आपण एका दिवशी आपण आणू शकतो. पण हे जे आहे रेती गिट्टी आणि क्रश स्टँड वगैरे हे तुम्ही लवकरात लवकर ऑर्डर करून तुम्ही इथे आणून ठेवा. बघा ही सिच्युएशन आपण कुठे म्हणतात जिथे काळी जमीन असेल, कारण तिथे जे आहे लवकरात लवकर ही विहीर ढासळून जाणार. त्यासाठी आपल्याला जे आहे लवकरात लवकर विहीर बांधायची गरज असते, कारण आपलीसुद्धा मित्रांनो तिसऱ्याच दिवशी विहीर खचल्यामुळे आपल्याला जे आहे खूप आपलं खूप मोठं नुकसान झालेलं आहे. आज बघा जो माल पडतो मित्रांनो, जो विहीर खचते तो मालसुद्धा आपल्याला एक्स्ट्रा फालतूमध्ये आपल्याला काढावा लागते आणि त्याचेसुद्धा जे आहे पैसे आपल्याला द्यावं लागते. बघा खूप मोठं जे आहे आपलं नुकसान होते आणि एक हेडॅकसुद्धा खूप जास्त प्रमाणात जे आहे हेडॅक होतो आणि मशीन आपल्याला भेटत नाही वेळेवर, सगळ्या गोष्टी ज्या मित्रांनो हे होतात. तर म्हणून तुम्हाला इतकं सांगायचं आहे, तुम्हाला माहिती आहे की आपल्याला आपली जमीन माहीत असते की मित्रांनो इथे विहीर जमणार नाही किंवा इथे विहीर आपल्याला लगेच बांधावी लागेल, तर नक्कीच तुम्हाला तिथे अशा सगळ्या गोष्टी अरेंजमेंट करून जे आहे तुम्हाला ठेवावी लागेल. ठीक आहे, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे, कारण विहीर जर खचली तर तुम्हाला बघा तुम्हाला बघा अशी पुन्हा मोटर मशीन तुम्हाला सांगावी लागेल आणि तुम्हाला एक्स्ट्रा पैसेसुद्धा जाणार, सगळ्या गोष्टी जे असं होणार आहे. त्यानंतर तुम्हाला डायमीटर हे तुमच्या प्रमाणानुसार घ्यायचं आहे. आता इथे बघा, इथे जे माझं हे दोन एकरच्या जवळपास क्षेत्र आहे पूर्ण, त्यानंतर इकडेच बाजूनी जे आहे तीन एकर क्षेत्र आहे, तर जवळपास पाच एकर क्षेत्रासाठी आपण जे मित्रांनो अठ्ठावीस फुटाचा आपण डायमीटर घेतलं होतं, पण आता थोडी जास्त झाली आहे, तुम्ही तीस फूट जे आहे तुम्ही आता पकडू शकता. ठीक आहे, अठ्ठावीस ते तीस फूट जे आहे एक समाधानकारक जे आहे एक डायमीटर आहे. तर अजून एक तुम्हाला बोनस टिप देतो मित्रांनो, ती म्हणजे तुम्ही ड्रायव्हरला सुद्धा काही त्यांच्यापुरतं तुम्ही देऊ शकता, बरोबर आहे, त्यांच्या कामापुरतं खर्चापुरतं तुम्ही देऊ शकता.
तुम्ही त्यांना कसंही खुश ठेवा, ठीक आहे. जास्त त्यांना त्राससुद्धा देऊ नका, बिनफालतू त्यांचं डोकंसुद्धा खाऊ नका. ही एक बोनस टीप आहे, ठीक आहे. त्यामुळे जे तुमचं ते काम चांगलं करणार. तर रात्री आपण दुसरा डायना मानला आणि आता बघा ही दुसरा डायना मानला, म्हणजे असे ते सहा आणि चार आपले दहा हजार आपले असे गेलेले आहे फक्त काय तर पाणी काळासाठी. कारण आज मित्रांनो दिवसभर लाईन नव्हती, तर शक्यतोवर भेटत असेल तर तुम्ही ज्या दिवशी लाईन असेल त्या दिवशी तुम्ही जे आहे मशीन आणा. म्हणजे तुमचं जे आहे आता जसे माझे दहा हजार गेले तसे तुमचा जो आहे ते पैसे तुमचे वाचणार. आणि या विहिरीला जे आपण मित्रांनो असा स्लोप देणार आहे बघा, असा स्लोप देणार आहे. ही जी अशी विहीर झाली आपली अशी स्थिर सरळ झाली आहे ना मित्रांनो, ते आपल्याला जे अशी थोडी तिरपी करावं लागेल. अशी तिरपी केल्यावर काय होईल मित्रांनो, जेव्हा विहीर बांधायला कोणी घेणार तर त्यांना जे आहे जास्त विचार करावा लागेल लागणार नाही, ते सुद्धा जे आहे लवकर तुमची विहीर बांधायला घेणार. कारण काय होते, अशी जर विहीर रिस्की विहीर असली तर मित्रांनो बांधायला सुद्धा जे आहे कन्स्ट्रक्शनवाले विहीर बांधणारे ते सुद्धा मित्रांनो विचार करतात दोन तीन वेळा, आणि ते तुम्हाला असं म्हणतात की ही विहीर आम्हाला बांधता येणार नाही, रिस्की आहे असं तसं, ठीक आहे. आणि ते तुमच्याकडून भावसुद्धा जे आहे रेटसुद्धा जे आहे बांधायचे जास्त घेणार. तर त्यासाठी पहिल्यांदाच तुम्हाला जे आहे असा स्लोप द्यायचा आहे. त्यामुळे काय होणार, तुमचे दोन फायदे होणार, विहीरसुद्धा खचणार नाही आणि बांधताना रिस्की असे रिस्की आहे म्हणून हे सुद्धा म्हणणार नाही आणि रेटसुद्धा जे आहे तुमच्याकडून जास्त घेणार नाही, ठीक आहे. हे सगळ्यात महत्त्वाच्या तुम्हाला गोष्टी सांगत आहे मित्रांनो. नक्की जे आपल्या चॅनलला पहिले सबस्क्राईब करून घ्या, कारण अशा प्रॅक्टिकल गोष्टी जे खूप महत्त्वाच्या असतात आपल्या प्रॅक्टिकल लाईफमध्ये, खास करून आपल्या शेतकऱ्यांसाठी, कारण ह्या गोष्टी कोणी ओपन करत नाही. मला नाही वाटत कोणी इतक्या सविस्तर कोणी सांगितले असेल. तर त्यासाठी मित्रांनो पहिले आपल्या चॅनलला पहिले सबस्क्राईब करून घ्या आणि काही शंका असेल तर नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा, तुम्हाला लगेच जे तुम्हाला उत्तर मिळणार. तर मित्रांनो जवळपास जे आपण सगळ्या गोष्टी ज्या कव्हर केलेल्या आहे बघा, हा मलमा जे आता मलमा ही माती आहे, तर तर ही आपण माती जी आहे पुन्हा जे सी बी लावून पूर्ण वावर आपल्या या शेतामध्ये लेवल करून घेणार आहे, तोही सुद्धा आपला फायदा फायदाच आहे एक. तर मित्रांनो त्यानंतर मित्रांनो तुम्हाला एक पुन्हा एक बोनस टिप देतो, ती म्हणजे बघा इथे आपण ज्या मित्रांनो डाला लावल्या बघा, डाला डालपाटी बैलाची, ती काय लावली मित्रांनो, कारण यामध्ये ज्या जास्त गाळवट होतं गाळवट होतं, ठीक आहे, गाळ होता, गाळ गाळ असल्यामुळे काय झालं, आपली मोटर जी आहे ही चालत नव्हती. त्यामुळे जे आपण त्या डाल्यात आपण पाण्याची मोटर जी आहे ही टाकलं टाकली होती, त्यामुळे काय होतं, त्यामुळे काय झालं मित्रांनो, ते गाळवट त्यामध्ये लवकर आलं नाही आणि आपलं पाणी जे आहे हे लवकर तुटल्या गेलं. तर पाणी तुटल्या गेल्यामुळे जे आहे आपली म ही म मशीनसुद्धा आपली कंटिन्यू चालली, ठीक आहे. तर ही सुद्धा एक बोनस टिप आहे मित्रांनो. आणि जी मांडण आपण ठेवली आहे मित्रांनो, ती मांडण ठेवली आपण बांधाच्या हिशोबाने, ठीक आहे, चांगलं कन्स्ट्रक्शन झालं पाहिजे म्हणून, भविष्यात सुद्धा आपली विहीर टिकून राहिली पाहिजे म्हणून मित्रांनो आपण जे आहे अडीच फुटाची जी आहे ही मांडण ठेवलेली आहे बघा, अडीच फुटाची, जवळपास तुम्ही अडीच फुटाच्या दरम्यानच जे आहे तुम्ही हे मांडण ठेवा. मित्रांनो बघा ही जी चाळीस फुटी मशीन आहे, या मशीनचं ब्रेकर बघा, हे याला म्हणतात ब्रेकर, ठीक आहे, cut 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 हे ब्रेकर आणि जे पावळं असतात बघा, ते पावळं तिथे या मशीनचं चाळीस फुटीचं त्या टू टेन मशीनपेक्षा, जी टू टेन म्हणजे जी मित्रांनो तीस फूट जी आहे ती खोल जाणार आणि ही जी आहे तीस फुटाच्या वरता म्हणजे जवळपास चाळीस बेचाळीस फुटाच्या जवळपास जी आहे ही मशीन खोल घेऊन जाणार. तर याचं पावलं जे आहे मित्रांनो, याचं पावलं आणि ब्रेकर हे थोडं छोटं राहते, तर तुमचं कामसुद्धा जे आहे हे स्लो होणार, पण तुमचं काम जे आहे हे खूप जास्त होणार. ठीक आहे, ही गोष्ट तुम्हाला समजून घ्यायची आहे. आणि त्या टू टेनचं जे आहे, जी तीस फूटवाली मशीन आहे, तिचं पावलं आणि ब्रेकर थोडं मोठं राहते, तर तिचं तिने थोडं काम जे आहे हार्डसुद्धा जे आहे थोडं काम ती करून घेणार. त्या मशीनने जे मित्रांनो फक्त तुमचं तीसच फूट जे आहे हे काम होणार आणि यांनी जे आहे चाळीस फूट. मित्रांनो हे बघा, हे अतरंगी पहा मित्रांनो काय करून आला पहा पहा मित्रांनो. इथे बघा आपण जे दुसऱ्या दिवशी व्हिडिओ काढत आहे, दुसऱ्या दिवशी मित्रांनो जवळपास तीन वाजून पस्तीस मिनटं झाल्या दुपारचे. आणि मित्रांनो आपल्या विहिरीला मित्रांनो जवळपास नियर अबाउट चोवीस तास झालेले आहे. ठीक आहे, चोवीस तास तेहतीसशे रुपये घंट्यानी तुम्ही हे कॅल्क्युलेशन करून घ्या किती झाले तर. ठीक आहे, जवळपास जे पंच्याहत्तर ऐंशी हजार जवळपास जे आपलं हे बजेट गेलेलं आहे. आणि ही vihir आपण ज्या दुसऱ्यांदा खांदत आहे, त्यानंतर पहिल्यांदासुद्धा आपल्याला जे अडुसष्ट हजार म्हणजे जवळपास सत्तर हजार आपले पहिल्यांदा लागले, कारण ही विहीर खसली होती म्हणून. म्हणजे पहिलेच सत्तर आणि आताचे ऐंशी म्हणजे जवळपास मित्रांनो दीड लाख. ठीक आहे, दीड लाख रुपये जे आपल्या विहिरीला लागलेले आहे. आणि आपल्या विहिरीची खोली जी झाली आहे तुम्ही बघू शकता तुमच्या डोळ्यासमोर मांडणपर्यंत जे विहीर आहे आपली मित्रांनो ती आहे जवळपास एकवीस बावीस फूट तुम्ही धरू शकता मॅक्झिमम बावीस फूट. त्यानंतर खाली जे आहे तुम्ही एकदम सेंटरचा धरला आपण तर जवळपास मित्रांनो आठ फुटाच्या वरतच जे आहे आपली विहीर झालेली आहे. म्हणजे जवळपास तीस बत्तीस फुटाच्या दरम्यान जे आपली ही विहीर झाली आहे, जवळपास जे आहे दीड लाख रुपये फक्त आपला मशीनलाच गेले आहे. त्यानंतर बाकीचा खर्च आपला वेगळा आहे. तीस बाय तीस आपल्याला जे आहे घंट्यानी तासानी आपल्याला दीड लाख रुपये लागलेले आहे फक्त मशीनचे. त्यानंतर पाणी काढणे, त्यानंतर बाकीच्या गोष्टी सगळं मित्रांनो बाकीचा खर्च वेगळाच आहे. मोठे जाटे तुम्ही अजून वीस हजार अजून तुम्ही पकडून घ्या, जवळपास जे एक एक लाख सत्तर हजार दरम्यान जे आपल्या विहिरी लागले मित्रांनो. आणि आपण इतके एक्सपेक्टसुद्धा केले नव्हते मित्रांनो. आपण जे आहे मॅक्स टू मॅक्स मित्रांनो सत्तर हजार आपण पकडले होते, पण आपल्याला जे आहे अजून डबल ना आपल्याला लागले आहे, कारण आपली वीज खसलीसुद्धा होती. त्यानंतर या मशीनचा जे आहे ताससुद्धा जे आहे रेटसुद्धा जे आहे जास्त राहतात. ठीक आहे, तर मित्रांनो तुम्हाला जे आपण एकदम डिटेलमध्ये आणि एकदम खरी माहिती देण्याचा जो तो प्रयत्न केलेला आहे. तर मित्रांनो इथे बघा सुरेश भाऊ जे आपलं कॅल्क्युलेशन करता मित्रांनो, आपले पोकलँडचे ड्रायव्हर बघा तुम्हाला जे तुमच्या डोळ्यासमोर दाखवणार की मित्रांनो आपल्या विहिरीला खोंदाला किती तास लागले
चोवीस पॉईंट वीस
बघा.
एकतीस
कितने घंटे हो गए सूरज भैया?
पच्चीस घंटा तीन पॉइंट.
पच्चीस घंटा तीन मिनट हो गए. तीन पॉइंट तीन पॉइंट मतलब गाइस अठारह मिनट.
अठारह मिनट.
छः पॉइंट का एक पॉइंट का छः मिनट ऐसा रहता है. देखो गाइस, तो पच्चीस घंटे अठारह मिनट अपने कुएं को लग गए. तर मित्रांनो, माहिती कशी वाटली नक्की सांगा, ठीक आहे. मित्रांनो, अजून सुद्धा विहीर बांध बांधताना आपण याचा एक ब्लॉग घेऊन येणार आहे. तिथे सुद्धा आपण ज्या सविस्तर माहिती देण्याचा तुम्हाला नक्कीच प्रयत्न करणार. तर मित्रांनो, भेटूया. जय हिंद, जय महाराष्ट्र.